नमस्कार, मी अरविंद जाधव. Tejpunj Newsच्या प्राईम टाईम बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मोठी बातमी येत आहे. संतप्त शेतकऱ्यांनी ऊसाचे तब्बल पन्नास ट्रॅक्टर जाळलेले आहे. कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील समीरवाडी कारखान्यातील सदरील घटना आहे. संतप्त शेतकऱ्यांनी ऊसाच्या ट्रॅक्टरला आग लावलेली आहे. ऊसाला साडेतीन हजार रुपयाचा हमी भाव देण्यात यावा म्हणून सदरील आंदोलन करण्यात आलेले आहे. सदरील घटना कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील समीरवाडी कारखान्यातील आहे.
जगभरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर. रहा अपडेट Tejpunj News सोबत. अधिक बातम्यांसाठी वेबसाईटला भेट द्या, Tejpunj news dot online. उद्या भेटूया प्राईम टाईम बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.